बोला.
एक थांबा.
बोला.
ताई, काय बोलणार? आपण जामनेर नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय बोलणार याविषयी?
आम्ही आज नगराध्यक्षासाठी उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत आणि पक्षाने जी जबाबदारी दिली आहे ती यशस्वीने पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपण मागील गेले दोन टर्म तुमचे नगरपालिकेचे नगराध्यक्षपद झालेले आहे, त्यामध्ये अजून काय विकास कामे जे राहिलेले आहे ते काय बोलणार याविषयी?
शहरामध्ये अनेक विकास कामं केली आहेत आणि अजून जे अपूर्ण राहिलेली विकास कामं करण्यासाठी परत आम्हाला संधी दिली, ती आम्ही पूर्ण करू.
तर आपल्या आता विरोधात जसं भाजपा विरुद्ध महाआघाडी असणार आहे, तर या आपल्या समोर एक मोठं आव्हान असणार आहे, काय बोलणार?
आव्हान आम्ही पेलवणारच आणि आमच्याकडे विकासाचा मुद्दा आहे, आमच्याकडे नेतृत्व आहे, आमच्या राज्यामध्ये आमचे देवेंद्रजी फडणवीस आहे, त्यांच्या नेतृत्वात आम्ही जास्तीत जास्त निधी आणून शहराचा परत विकास करण्याचा प्रयत्न करू.
एकीकडे आपले जामनेर शहरामध्ये आपले गिरीश भाऊ महाजन आहेत, त्यांनी अनेक विकास कामे केलेले आहे. त्याचं आपल्याला ह्याचा गिरीश भाऊचं जे कामं झालेले याच्या मध्ये ते मतदार आपल्यावरती विश्वास ठेवून मत देणार, काय का बोलणार याची?
नाही, लोकांचा आमच्यावर विश्वास आहे आणि त्यांच्या विश्वासाला आम्ही पार्थ राहू आणि जास्तीत जास्त विकास कामं करण्याचा प्रयत्न करू.
तुमची चर्चा सुरू राहू दे असं.
तुम्ही तिथं बसून घ्या ना कल्पना.
हां, बोला.
रेकॉर्ड नाही होणार ना?
नाही नाही.
मनीषाकडे जायचं ना आता साड्या बघायला. इथून गेला की
प्रचार करायचा आहे.
मग प्रचारासाठी साड्या लागणार आहे ना आपल्याला.
प्रचार करायचा आहे. सगळ्यांनी 8 वाजेपासून जायचं. 8 वाजेपासून प्रचार सुरू.
आता तुम्ही एक सांगा, तुम्ही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ताईंसोबत जातात, काय भावना आहे तुमच्या सगळ्यांच्या?
आमच्या सगळ्यांच्या भावना एकच आहे की ताईंनी भरपूर मतांनी निवडून यावं.
बोला.
एक जण कोण बोलताय?
बोला संध्याताई, तुम्ही बोला, काय अडचण नाही.
या.
आमची सर्वांची एक
असं असं उभं राहून ते.
आमची सर्वांची एकच इच्छा आहे.
एक एक मिनिट थांब. हां, थांब, बस बोल.
माईक पण घेऊ. आज नगरपालिकेचा फॉर्म भरायचा चालू आहे आणि आमच्या आदरणीय साधना काकू ह्या फॉर्म भरतायत. आमची सगळ्यांची एकच इच्छा आहे की त्यांनी भरपूर मतांनी विजयी व्हावं आणि आमचा सगळ्यांचा पाठिंबा त्यांच्या पाठीशी आहे.
तुम्ही बोलताय ताई? बोला बोला.
येस.
आमची सगळ्यांची एकच इच्छा आहे,
या इकडे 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 एक. हां.
आदरणीय सौ साधनाताई महाजन यांनी भरपूर मतांनी निवडून यावं, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
ना.
जनतेची माऊली आणि आम्हा महिलांची सावली.
एक एक मिनिट हां, परत बोल.
पूर्ण जामनेर तालुक्याची माऊली आणि जनतेची आम्हा महिलांची सावली. आम्हाला ताईंचा खूप अभिमान आहे आणि ताई निवडून येतीलच अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि आम्ही सर्व महिला ताईंसोबत आहोत.
बेस्ट चित्र.
हो.
इकडे सर.